नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया वाम माशाचं कालवण. छान असं चवीला हे कालवण होतं. हा मासा जेव्हा आपण रस्सा भाजी ह्याची करतो किंवा या माशाचं कालवण करतो, चवदार असं कालवण होतं आणि त्याच्याबरोबर आपण बांगडा फ्राय करणार आहे. आता इथं पण अर्धा किलो वाम मासा घेतलेला आहे. वाम मासा आपल्याला स्वच्छ ज्वारीचं पीठ घालून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे नळाखाली आणि खळखळीत असं दोन ते तीन पाण्याने धुतल्यानंतर त्याला आपण मॅरिनेट करून ठेवूया. अर्ध्या लिंबाचा रस आणि थोडंसं मीठ टाकून एक अर्ध्या तासासाठी आपण हा जो मासा आहे हा आपण मॅरिनेट करून ठेवूया. लिंबाच्या रसाने जो माशाला ओशळ वास असतो तो वास कमी होतो. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ज्वारीच्या पिठाने हा मासा आपण धुतला जातो, ज्वारीचं किंवा तांदळाच्या पिठाने धुवून घ्या स्वच्छ, म्हणजे माशाचा जो ओशळ वास असतो, एक प्रकारचा माशाला वास असतो, तो वास कमी होतो. कोणतेही मासे आणलेत मंडळी तर थोडंसं ज्वारीचं पीठ टाकून आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. आता इथं बांगडे घेतलेले आहेत, मी बांगडेही स्वच्छ धुवून घेतलेत. बांगड्याला हळद, मीठ आणि लिंबाच्या रसामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवायचे. हे बांगडेही आपण अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवूया आणि वामही आपण अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवूया. इथं आपण जे वामचं कालवण करणार आहे त्याच्यासाठी मसाले घेतलेले आहेत. एक चमचा पांढरे तीळ घेतलेत, एक चमचा धणे, अर्धा चमचा जिरे घेतले, दोन ते तीन बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, खोबऱ्याचा सुक्या खोबऱ्याचा थोडासा तुकडा घेतलेला आहे, एक इंच आलं आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक मीडियम साईजचा कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण बेडगी मिरच्या आणि खोबरं आधी बारीक करून घेऊया, कारण काही वेळेला काय होतं, मसाला होत करताना खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात, म्हणून खोबरं आधी बारीक करून घ्यायचं. आता हे उरलेले मसाले आपण बारीक करूया. हे पहा, थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला आणि थोडं पाणी घालून हे मसाले आपल्याला बारीक करायचे आहेत. हा जो वाम मासा आहे मंडळी, हा समुद्राचा घ्या किंवा नदीचा घ्या, अतिशय रुचकर आणि चवीला खूप छान लागतो. जेव्हा आपण असा रस्सा करतो त्याचा किंवा कालवण वाम माशाचं बनवतो, फार छान चवीला लागतं. आणि अशा प्रकारे तुम्ही ह्या मसाल्यामध्ये करून पहा, सुंदर चवीचं कालवण होतं हे. तर हे पहा, अशा प्रकारे आता हे मसाले थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून ह्या मसाला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. बेडगी मिरचीमुळे आपल्या कालवणाला छान टेस्ट येते, कलर येतो आणि टेस्टही छान येते. हे पहा, आता हे धणे जिरे आणि जे आपण तीळ घेतलेले आहेत तेही आपण या मसाल्यामध्ये घेऊया आणि थोडंसं पाणी घेऊन आपण हा मसाला बारीक केलेला आहे. छान अशी एकदम मऊ अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची. हे पहा, आता इथं जे आपण मॅरिनेट केलेले माशाचे तुकडे आहेत, वामचे तुकडे आहेत, ते आता आपण थोड्याशा तेलामध्ये परतून घ्यायचे. कढईमध्ये तेल आपण घेतलेलं आहे, एक पळी तेल, आणि त्या हे जे हे जे माशाचे तुकडे आहेत हे तुकडे आपण परतून घेऊया. थोडेसे आपल्याला हळद घालायची तुकडे परतताना, लाल मिरची पावडर घालायची आणि हे तुकडे एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण तेलामध्ये परतून घेऊया. आणि ह्याचा जो ओलसरपणा आहे हा हा आपल्याला कमी करायचा आहे. आणि छान असे परतून घेतल्यानंतर आपल्या रश्श्यालाही चव छान येते. हे पहा, तेल घातलेलं आहे मी आणि थोडंसं आपण लाल मिरची पावडर घेऊया, एक अर्धा चमचा हळद घेऊया. मीठ आपण लावून ठेवलं होतं माशाला, त्याच्यामुळे इथे मीठ आपण वापरणार नाही आहे. आणि तेलामध्ये मीडियम गॅसवरती हे जे तुकडे आहेत वाम माशाचे हे आपल्याला अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत. थोडासा जो ओलसरपणा आहे एकदम ड्राय करून घ्यायचे आहेत हे आपल्याला. हे पहा, एक चार ते पाच मिनिटासाठी आपण हे तुकडे परतून घेऊया. आणि असे परतल्याने ह्या तुकड्याला छान अशा माशाच्या कालवणाला चव येते. अगदी रुचकर असा हा चवीला जे कालवण आपण बनवतोय माशाचं ते होतं. आता त्याच तेलामध्ये थोडंसं तेल आपण वाढवलेलं आहे, कढई तीच घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हा जो मसाला आपण पेस्ट केलेला आहे हा मसाला परतून घेऊया. छान असा खरपूस हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, थोडंसं तेल आपण वाढवलेलं आहे. मासा जो आपण परतून घेतला त्याच्यामध्येच पुन्हा एक पळी तेल घेतलं आणि त्या तेलामध्ये आता हा मसाला आपल्याला परतायचा आहे. एक तीन ते चार आपण कोकमचे तुकडे टाकूया. लाल मिरची, तिखट मिरची पावडर एक चमचा, कलरची मिरची पावडर आपण एक चमचा घेतली आणि आपला जो घरगुती मसाला आहे जो आपल्या रोजच्या वापरातला तो मसाला एक चमचा आपण घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले, कोकम सगळं आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत हा हे परतून घ्यायचं आहे. हे पहा, कोकम टाकल्याने थोडीशी आंबटसर चव येते मच्छीला आणि मच्छीचा रसा खूप छान होतो. हे पहा, जर तुम्हाला आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालतील. थोडासा लिंबाचा रस तर आपण मॅरिनेट करताना पिळलेला आहे, पण थोडंसं भाजी झाल्यानंतर जेव्हा हे कालवण होतं त्याच्यानंतर आपण थोडं लिंबू पिळलं तरी छान असे आंबटसर छान लागते ही कढी. किंवा आपण करी म्हणतो, मच्छी करी म्हणतो, कढी म्हणतो किंवा मच्छीचं कालवण रस्सा. तर हे पहा, इथं आता मसाला आपला परतून झालेला आहे. आता आपण छान असा परतून घेतलेला आहे. हे पहा, तेल सुटेपर्यंत आपण मसाला परतलेला आहे. आता इथं आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. गरम पाण्यामध्ये ही मच्छी शिजवून घ्यायची. थोडंसं साईडला मी पाणी गरम केलेलं होतं आणि जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हे मी थोडासा र पाणी टाकलेलं आहे. गरम पाणी टाकून आपण हे उकळून देऊया आणि जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा आपल्याला पाणी वाढवायचं आहे नंतर. हे पहा, आता याच्यामध्ये मी नंतर मीठ घालणार आहे, जेव्हा आपल्याला जितकं चवीनुसार मीठ पाहिजे तेवढं आपण घालूया नंतर. हे पहा, आता हे थोडंसं पाणी वाढवलं आहे मी, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि ह्या पाण्याला छान अशी उकळी आली ह्या रश्श्याला की आपण माशाचे जे तुकडे तळून ठेवलेले आहेत ते तुकडे आपण घालूया. अप्रतिम चवीचा हा वाम मासा लागतो मंडळी. आणि त्याचं फ्राय करण्यापेक्षा जेव्हा आपण कालवण बनवतो तर छान चवीचं कालवण होतं वाम माशाचं. हे पहा, आता ही उकळी आलेली आहे रश्श्याला आपल्या. आता आपण हा मासा सोडून घेऊया. एक एक पीस करत आपल्याला रश्श्यामध्ये मासा सोडायचा आहे.
अप्रतिम चवीचा ही मच्छी होते मंडळी. अशा प्रकारे करून पाहा, अशा मसाल्यामध्ये करून पहा, छान चवीची मच्छी होते. हे पहा, एक आता सात ते आठ मिनिटासाठी आपल्याला हा रस्सा उकळून द्यायचा आहे, जेणेकरून जो मासा आपण तेलामध्ये फ्राय केला होता त्याचा पूर्ण अर्क त्या रश्श्यामध्ये उतरायला पाहिजे. आणि सात ते आठ मिनिटासाठी आपण हे आता उकळून घेऊया. हे पहा काय छान आपला रस्सा उकळतोय. जेवढा दिसायला छान दिसतोय तेवढा चवीलाही फार छान होतो. हे पहा, मीडियम गॅसवरती हा रस्सा आपल्याला उकळून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीचा हा माशाचा रस्सा होतो मंडळी. आता इथं जे बांगडे आपण मॅरिनेट करून ठेवले होते ते बांगडे आपण फ्राय करून घेऊया. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. घरगुती मसाला आपल्या रोजच्या वापरातला जो काळा मसाला आहे तो घेतला आहे. तिखट लाल मिरची पावडर आणि कलरची लाल मिरची पावडर घेतली आपण. आणि कोकम आगोळ इथं मी घेतलेला आहे. जर आपल्याकडे कोकम आगोळ नसेल तर लिंबाचं रस घ्या किंवा मग चिंचेचा कोळ घ्या, पण थोडासा आंबटसरपणा ठेवा, मच्छी चवीला खूप छान होते. हे पहा, आता हा सगळा मसाला आपण एकत्र करून घेतला आहे आणि जे आपण बांगडा आपण मॅरिनेट करून ठेवला होता त्या बांगड्याला आपण आता हा मसाला चोळून घेऊया. एक अर्ध्या तासासाठी हा बांगडा छान मॅरिनेट झालेला आहे आणि बांगड्याला मी मीठ लावल्यामुळे या मसाल्यामध्ये मीठ कमी घेतलेलं आहे, मी घेतलेलंच नाही आहे. जे आपण आता मॅरिनेट करण्यासाठी घेतलेला आहे मसाला जो फ्राय करण्यासाठी त्याच्यामध्ये मी मीठ नाही घेतलं, कारण बांगड्याला मी भरपूर मीठ लावून ठेवलं होतं आणि असा प्र बांगडासुद्धा थोडासा तुरट आणि खारट असतो, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. हे पहा, अशा प्रकारे हा पूर्ण जो आपण मसाला कालवून घेतलेला आहे हा मसाला आपल्याला लावायचा आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा आपण ह्या बांगड्याला हा मसाला छान असा लावून घेतो, अप्रतिम चवीचा हा बांगडा होतो. हे पहा, प्रत्येक अगदी व्यवस्थित मी मसाला लावून घेते, लक्ष द्या तुम्ही अगदी बरोबर. ते जे आपण हे केलेलं आहे बांगड्याला ज्या चिरा दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये हा मसाला भरायचा आहे. एक तीन ते चार चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे म्हणजे चार चमचे जर बारीक रवा असेल तर दोन चमचे आपण तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घेऊया वरून, म्हणजे जे कोटिंग आहे बांगड्याचं ते अळणी लागायला नको. थोडे आपण लाल मिरची पावडर घेऊया वरून. हे पहा, आणि हे जो हे जे आपण रवा आणि तांदळाचं पीठ आहे हे आता ह्या माशांना आपण बांगड्याला छान चोळून घेऊया. हे पहा, मस्तपैकी ह्याचं आपल्याला कोटिंग करायचं आहे. आणि जेव्हा आपलं व्यवस्थित असं कोटिंग आपण करतो तर बांगडा कुरकुरीत आणि सुंदर चवीचा बांगडा होतो. हे पहा, मी जसं दाखवते तसं कोटिंग करा त्याला. हे पहा, छान असा रव्यामध्ये आपल्याला रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये छान असा लपेटून घ्यायचा आहे. हे पहा, अगदी अप्रतिम चवीचा हा बांगडा होतो. अशा प्रकारे जर तुम्ही केला, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, कोकम आगोळ किंवा चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस घेऊन जेव्हा आपण हा बांगडा अशा प्रकारे मॅरिनेट करतो, अप्रतिम चवीचा हा बांगडा होतो. हे पहा, मी दाखवते तशा प्रकारे आपल्याला रवा आणि तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे. आतलं जे आपण मसाला लावलेला आहे तो ओलसर आहे आणि वरून आपण जे रवा आणि तांदळाचं पीठ लावतोय ते सुक्कं आहे आणि हे छान असं सुक्कं व्यवस्थित सुक्कं पीठ जे आहे ते त्या मसाल्यावरती छान असं बसतं. तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे बांगडे तळून घेऊया. आधी गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. एक दोन ते तीन मिनटं आपण बारीक गॅसवरती बांगडा ठेवायचा आणि त्याच्यानंतर गॅस आपल्याला मिडियम करायचा आहे. आणि हे पहा काय छान असे कुरकुरीत बांगडे. कोटिंग तर जे आपण बांगड्याला केलेलं आहे मसाल्याचं, कुठेही आपलं तेलामध्ये सुटलेलं नाही आहे किंवा पसरलेलं नाही आहे. हे पहा, आपण आता एका साईडने बांगडा आपला परतून तळून झालेला आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपण तळून घेतोय आणि छान प्रकारे हे बांगडे आपले कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत. हे पहा, एक पाच ते सात मिनिटासाठी मिडियम गॅसवरती हे बांगडे आपल्याला तळून घ्यायचेत. हे पहा, अगदी एक पळी तेलामध्ये आपण हे दोन्ही दोन्ही बांगडे तळून घेतलेले आहेत आणि खरपूस असा कुरकुरीत बांगडा आपला तळून झालेला आहे. आणि अशा प्रकारे आपला बांगडा फ्राय आणि वाम माशाचं कालवण तयार आहे. आता आपण प्लेट करूया. छान असा रविवार स्पेशल बेत आहे मंडळी, करून पहा तुम्ही अशा प्रकारे. फार छान चवीची ही फिश थाळी होते. आणि अशाच प्रकारे प्रतिसाद देत राहा, माझा चॅनल पाहत राहा. प्लेट सर्व करूया. एक ज्वारीची भाकरी छान अशी घेतलेली आहे आपण आणि त्याच्याबरोबर हे वाम माशाचं कालवण, अगदी कुरकुरीत बांगडा फ्राय, कांदा, लिंबू याच्याबरोबर आपल्याला याचा स्वाद घ्यायचा आहे. भाताबरोबरही ही करी जी आहे आपली फिश करी, वामची करी अप्रतिम चवीची लागते. त्याच्याबरोबरच कुरकुरीत हा बांगडा. आणि अशा प्रकारे मला वाटतं रविवार स्पेशल तुम्ही ही फिश थाळी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच प्रतिसाद देत राहा. धन्यवाद मंडळी.